गेल्या 2 दिवसांपासून महाराष्ट्रात फक्त आणि फक्त एकाच प्रकरणाची जबरदस्त चर्चा, ती म्हणजे पुण्यातल्या पोर्शे कार ॲक्सिडेंटची. एका बड्या बिल्डरचं लाडकं लेकरू दारूच्या नशेत दोन कोवळ्या जीवांचं आयुष्य उद्ध्वस्त करतं, तरीही केवळ 350 शब्दांचा निबंध सांगण्याच्या बोलीवर त्याला सोडून दिलं जातं. हे काही लोकांच्या मनाला बिलकुल न पटलेलं. त्यामुळं संतप्त भावना सोशल मीडियावर सुरू झालेल्या. अशातच अजित पवार यांचे आमदार यांची एंट्री या प्रकरणात झाल्यानंतर राजकीय दबाव सुरू झाला की काय अशी चर्चा सुरू झाल्यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्काळ पत्रकार परिषद घेत पोलिसांची बाजू घेतली आणि राजकीय दबावाला न बळी पडता पोलीस महाराष्ट्रातले कशा पद्धतीनं चांगले काम करतायत हेही त्यांनी सांगितलं. हे त्यांनी सांगून 24 तासही उलटत नाही तोपर्यंत मोहोळ तालुक्यातल्या अनगरमध्ये पाटलांच्या गावात एका जुगार अड्ड्यावर धाड पडते आणि 38 पेक्षाही जास्त नामचीन प्रतिष्ठित लोकांना उचललं जातं. 1 कोटीहून जास्त मुद्देमाल जप्त होतो. थार, फॉक्सवॅगन सारख्या अनेक आलिशान SUV गाड्या जप्त केले जातात. 40हून अधिक मोबाईल सापडले जातात. तेव्हा मात्र पोलिसांच्या कर्तबगारीबद्दल पुन्हा एकदा चर्चा सुरू होते. यात पोलिसांचं धाडस याच्यापेक्षाही जास्त त्यांनी ज्या ठिकाणी धाड टाकली आहे तो जो पट्टा आहे राजन पाटलांचा, त्याच्याबद्दल जास्त लोकांना चर्चा आणि उत्सुकता निर्माण झाली. त्यामुळं मंडळी, आजच्या लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये अनगरच्या अड्ड्यावर धाड नेमकी का पडली याचा शोध घेण्याचा हा एक छोटासा प्रयत्न. या 3 निष्कर्ष बाहेर आलेत, ते आपण पाहूया. पहिला निष्कर्ष होता प्रशासकीय. तो म्हणजे जेव्हा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पुण्याच्या प्रकरणाविषयी बोलताना सांगितले की महाराष्ट्रातले पोलीस धाडस दाखवून चांगल्या पद्धतीनं कायदेशीर काम करता आहेत, त्यांच्या भूमिकेवर संशय घेता कामा नये. कदाचित हे ऐकून महाराष्ट्रातल्या पोलिसांना हुरूप आला असावा आणि त्यातूनच अनगरच्या पाटलांच्या एरियामध्ये धाड पडली असावी असंही जर निष्कर्ष आला, मात्र त्या निष्कर्षामध्ये तथ्य नाही असं वाटतं. कारण महाराष्ट्रात दुसरीकडे कुठेही धाड पडत नाही, केवळ पश्चिम महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्यात मोहोळ तालुक्यातल्या अनगरमध्ये धाड पडते. याचा अर्थ काय असाही शोध घेण्याचं काम जेव्हा सुरू होतं तेव्हा दुसरा निष्कर्ष आपल्या समोर येतो.
दुसरा निष्कर्ष आहे राजकीय. 7 मेला मतदान झालं. सोलापूर लोकसभा मतदारसंघात शहर उत्तर, शहर दक्षिण असेल किंवा अक्कलकोट असेल आणि म्हटलं तर मध्यचा काही भाग असेल, या ठिकाणी भाजपला पाहावं तसं पोषक अनुकूल मतदान झालं. असं वातावरण असताना मोहोळमध्ये मात्र वन साइड पूर्णपणे हात पंजात चालला असं जे सांगितलं गेलं, त्या ठिकाणी 30-35 हजारपेक्षाही जास्त लीड केवळ एका तालुक्यात काँग्रेसला मिळणार हे जेव्हा कळालं तेव्हा भाजप नेत्यांची गणित समीकरणं बिघडली. सोलापूरच्या विजयाचं गणित चुकू लागलं, कारण मोहोळवर त्यांनी पूर्ण विश्वास ठेवला होता. त्या ठिकाणची पूर्ण जबाबदारी त्यांनी राजन पाटलांवर दिली होती. राजन पाटलावर दाखवलेला विश्वास एवढा मोठा होता की त्या ठिकाणी भाजपचा एकही नेता स्वतःहून त्या ठिकाणी प्रचाराला गेला नव्हता. तरीही त्या ठिकाणी एवढा मोठा जर फटका 30-35 हजारचा भाजपला बसणार असेल तर तो खूप मोठा घात असू शकतो. ही जी भावना भाजप नेत्यांच्या मनात येऊ लागली आहे तीच खतखत तर या धाडीतून पुढं आली नाही ना, असाही निष्कर्ष एक मतप्रवाह बाहेर आला. मात्र त्यातही खूप तथ्य असेल असं वाटत नाही, कारण अजून निकाल लागायचा आहे. 4 जून रोजी जेव्हा मतमोजणी सुरू होईल तेव्हा खरं सत्य बाहेर येणार आहे. तेव्हा समजणार आहे की मोहोळ तालुक्यात कुठल्या नेत्यानं धोका दिला, कुठल्या नेत्यानं घात केला आणि कुठल्या नेत्यानं मनापासून काम केलं. भाजप नेत्यांचं एक वैशिष्ट्य, ते कुठल्याही ॲक्शनवर तातडीनं कधीही रिॲक्शन देत नसतात. इथं तर अजून ॲक्शन घडायची आहे, निकाल यायचा आहे, त्यामुळे ते ॲडव्हान्स रिॲक्शन देण्याच्या भानगडीत नक्कीच पडणार नाहीत याची खात्री असल्यामुळे हा दुसरा निष्कर्षही कदाचित बाजूला ठेवावा लागेल. तिसरा निष्कर्ष असा आहे की जे शुभम कुमार आहेत, नवीन IPS अधिकारी सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण दलात आले आहेत ट्रेनिंगवर, त्यांनी आता pandharpur उपविभागामध्ये काम सुरू केल्यापासून गेल्या 2 महिन्यामध्ये अनेक ठिकाणी धाडी टाकल्या. 3-4 दिवसांपूर्वीच त्यांनी सांगोला येथे धाड टाकली. या धाडीमध्ये शिवसेनेचे एकेकाळचे माजी असे वाघ म्हटला जायचा, शिवसेनेचा वाघ सोलापूर जिल्ह्याचा, ते माजी जिल्हा प्रमुख साईनाथ अभंगराव जुगार खेळताना रंगे हात सापडले. त्यांना उचलल्यानंतर त्यांनी म्हणे बरीच आदळआपट केली, तावा तावात पोलिसांना चॅलेंज दिलं, म्हणे इथं येऊन मला काय हात लावताय, जर तुमच्यात धाडस असेल, हिंमत असेल तर अनगरमध्ये जावा, अनगरमधल्या जुगार अड्ड्यावर धाड टाका. त्यांनी असं चॅलेंज दिल्यामुळे पोलीस अलर्ट झाले, सावध झाले. त्यांनी हे चॅलेंज स्वीकारलं आणि या अनगरमध्ये जाऊन जो काही जुगार अड्डा आहे त्याची चौकशी केली गुप्तपणे आणि त्या ठिकाणी धाड टाकली असं सांगितलं जातंय.
खरं तर शिवसेनेच्या जुन्या नेत्यांचं राजन पाटलांचं आजपर्यंत कधीच जमलं नाही आणि या ठिकाणीही राजन पाटलांशी संबंधित हॉटेलवर जर धाड या साईनाथ अभंगराव पडली असेल तर त्यात किती तथ्य आहे हे अजून लक्षात येत नाही. पण गंमत अशी, सगळ्यात महत्त्वाचं, हा तीन झाले निष्कर्ष की हे जे हॉटेल आहे हे आहे एका राजकुमार गुंड नामक शेतकऱ्याचं, जे अनगरचेच आहेत. अनगर माढा रस्त्यावर एक अर्धा किलोमीटर पुढे गेल्यानंतर या ठिकाणी काही वर्षांपूर्वी त्यांनी बिल्डिंग बांधली, हॉटेल चालू केलं. मात्र हे हॉटेल चाललं नाही. त्यानंतर त्यांनी ते दोन कोरोना काळानंतर बंद करून टाकलं. ही बिल्डिंग बरीच वर्षे अशीच पडीक होती. मात्र एक महिन्यापूर्वी गोटे, लंगोटे आणि भांगे नामक तीन व्यक्तींनी एकत्र येऊन ही इमारत भाड्याने घेतली आणि ते 4 दिवसांपूर्वीच जुगार अड्डा सुरू केला. शुभम कुमार आणि त्यांच्या टीमनं ज्या पद्धतीनं जिल्ह्यातील बरेच अड्डे बंद केले, त्यामुळे ज्यांना जो रोज जुगार खेळल्याशिवाय झोप येत नाही अशी मंडळी सगळी त्या दिवशी सगळी तिथं त्या अनगरच्या अड्ड्यावर एकवटली आणि सापडली. त्यामुळं जे 37 पेक्षाही जास्त प्रतिष्ठित मंडळी जी सापडली त्याचं कारणच ते आहे. आता या प्रकरणामध्ये आत्ता सांगितल्याप्रमाणे हे हॉटेल राजकुमार गुंड यांचं आहे, राजन पाटलांचा अर्थार्थी काही संबंध नाही. तरी अनगरमध्ये जे काही चांगलं वाईट होतं ते राजन पाटलांमुळेच होतं असा एक समज भ्रम अनेक वर्षांपासून, दशकांपासून मोहोळ तालुक्यातल्या लोकांमध्ये आहे. त्यामुळे अनगरमधल्या एका साध्या हॉटेल जरी धाड पडली असेल तरी राजन पाटलांच्या साम्राज्यात ही धाड अशीच ती बातमी त्या पहिले 2 दिवस झाली होती. खरं एक सांगायला हरकत नाही, राजन पाटलाची एक खासियत आहे. भलेही सहकारामध्ये 2 नंबर धंदे झाले असतील, मात्र 2 नंबर धंदे करणारे सहकारी कधीही त्यांनी आपल्या जवळ बाळगले नाही. तरीही अनगरमध्ये धाड पडल्यामुळे त्यांचा या पाटलांच्या घराण्याचा त्यांच्याशी संबंध जोडला गेला. मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही धाड पडत असताना मोहोळचे पोलीस काय करत होते? कारण mohol police ठाण्यात कुठला गुन्हा दाखल करायचा, कुणावर कुठलं कलम लावायचं हे म्हणे अनगरकरांना विचारल्याशिवाय ठरत नाही. तिथं अनगरमध्ये जाऊन धाड टाकण्याची हिंमत नक्कीच मोहोळचे पोलीस कधीही करणार नाही. म्हणूनच pandharpurच्या पोलिसांनी अगोदर गुपचूपपणे तिथं जाऊन धाड टाकली, कुणालाही कळू दिलं नाही. धाड टाकल्यानंतर त्या इमारतीत सर्व दरवाजे बंद केले. त्यानंतर फोन करून mohol पोलिसांना बोलावून घेतलं, या ठिकाणी या. मग हा सगळा धाडीचा प्लॅन ओपन झाला.
कारण काहीही असो, सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या पोलिसांनी खूप मोठं धाडसाचं काम केलं आहे. अनगरच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढा मोठा अशी धाडीची प्रक्रिया झाली आहे. त्यामुळं बरेच दिवस याची चर्चा चालणार नक्कीच. 7 मेला मतदान झालं, 4 जूनला मतमोजणी आहे. त्यानंतर लोकसभेच्या निकालानंतर लगेच 3-4 महिन्यामध्ये पुढं विधानसभेच्या निवडणूक आहेत. रोज अशा काही ना काही राजकीय घडामोडी घडतच जाणार आहेत. या सर्व घडामोडींचा वेगळ्या पद्धतीनं निष्कर्षातून विश्लेषण आपण रोज या लोकमतच्या माध्यमातून नक्कीच करणार आहोत, रोज भेटणार आहोत. तर आपण आता 4 तारखेलाही नक्कीच भेटू मतमोजणीच्या दिवशी. त्या दिवशी तुम्ही तयारीत राहा. कोण विजयी झालं, कोणाचा पराभव झाला आणि का झाला याचं विश्लेषण त्याच दिवशी त्याच वेळी आपण सकाळपासून सुरू करणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.